विराट महाराष्ट्र न्यूज.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे चाळीसगाव एसटी महामंडळाला उपाययोजना बाबत निवेदन. चाळीसगाव वार्ताहर. चाळीसगाव एसटी महामंडळात चांगल्या क्वालिटीचे सीसी फुटेज प्रवाशांना एसटीमध्ये चढण्यासाठी तसेच स्वच्छता राखण्यासाठी तात्काळ उपाययोजना करावी म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या दिनांक 28 ऑक्टोबर 2025च्या निवेदनात म्हटले आहे, एसटी महामंडळाने प्रवास करणारी जनता गोरगरीब सामान्य कुटुंबातील नागरिक करतात. अशा परिस्थितीत आपल्या बस स्टँड परिसरात चोरींचे प्रमाण वाढले असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर्षी ओला दुष्काळामुळे शेतकरी राजा संकटात सापडला आहे. अशा परिस्थितीत एखाद्या चोराने चोरीची संधी साधली तर खूप मोठा धक्का बसून शेतकरी राजा हबल झाल्याशिवाय राहणार नाही. आपण चाळीसगाव एसटी स्टँड परिसरात लावलेले सीसी फुटेज ठळक आणि स्पष्ट चित्र दिसणारे नाही असे पोलीस प्रशासनाचे म्हणणे आहे. तसेच एसटी मध्ये चढताना कुठल्याही शिस्त नसल्याने दांडगाई करणारे लोक जबरदस्तीने गाडीत चढतात. याच संधीचा फायदा चोर घेतात. यामुळे वयोवृद्ध नागरिक, माता भगिनी यांना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे आपल्या बस स्टँड परिसरात सीसीटीव्ही फुटेज चांगल्या क्वालिटीचे बसवावे, तसेच बसमध्ये चढताना नागरिकांना, माता भगिनींना, प्रवाशांना त्रास होणार नाही याबाबत तात्काळ उपाययोजना करावी असे निवेदन अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने देण्यात आले आहे. तात्काळ उपाययोजना झाल्यास अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल भिडे, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक भोसले, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, युवक तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, शहर उपाध्यक्ष कैलास पाटील, शहर सचिव सचिन गुंजाळ, तालुका संघटक शेखर पाटील, युवक तालुका सचिव ललित पाटील, युवक सदस्य साहिल कोल्हे, साहेबराव पाटील, रामराव पाटील, शिवाजी पाटील, सोमनाथ मोहिते, धर्मा नवले, युवराज शिंदे, सचिन पाटील आदी मराठा महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.